आज Janmat Newsच्या माध्यमातून आपण समाजातल्या एका दुर्लक्षित घटकाविषयी बोलणार आहोत. पुण्यात एक गंभीर प्रकरण घडलं आहे आणि फक्त तृतीयपंथी समाज असल्यामुळं हे प्रकरण लोकांसमोर आले नाही. हे गंभीर प्रकरण आहे आरोग्य सेवेतील गोपनीयतेच्या कायद्यासंदर्भात आणि या संदर्भात आवाज उठवला आहे तृतीयपंथी समाजातल्याच एका सदस्याने. मनस्वी एक तृतीयपंथी पुण्यात राहते. आरोग्य तपासणी करण्यासाठी गेल्यावर मनस्वीला भयानक प्रकरणाला सामोरे जावे लागले आहे. या प्रकरणात आरोग्य सेवेशी निगडीत गोपनीयतेच्या कायद्याचा संदर्भ असल्यामुळे कडक कारवाईची मागणी केली जात आहे.
तर आपल्या पुण्यामध्ये एक अ, मित्र क्लिनिक म्हणून क्लिनिक आहे, जे एल जी बी टी कम्युनिटीसाठी काम करतं. तर तिथे एल जी बी टी कम्युनिटीचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ब्लड टेस्ट किंवा जे हॉर्मोन थेरपी असेल किंवा नॉर्मल आपले आजार असतील जर त्याच्यावरती चेकअप केला जातो. आणि ते एक क्लि कम्युनिटीसाठी क्लिनिक आहे. तिथे काम करणारे लोक कम्युनिटी मेंबर्स आहेत आणि कम्युनिटीने कम्युनिटीसाठी बनवलेलं ते क्लिनिक असल्या कारणाने तिथे भरोसाने आम्ही सगळेजण जातो. पण तिथे जे गोपनीयता पाळणे गरजेचे आहे ती पाळली जात नाही आणि तिथले रिपोर्ट्स वगैरे जे आहेत ते बाहेर समाजामध्ये रिव्हील केले जातात. तर ही खूप मोठी निंदनीय गोष्ट आहे एक क्लिनिकवरती की त्यांनी आत्ता सध्या काही लोकांचे रिपोर्ट्स बाहेर पसरवलेले आहेत, त्यामुळे समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
कम्युनिटीमधले मेंबर्स त्या दवाखान्यात जायला का प्रिफर करतात?
कम्युनिटीतील लोक तिकडे जाणं प्रेफर करतात, कारण कसं आहे, तिकडे एकतर आपले कम्युनिटी मेंबर असल्यामुळे एक विश्वास असतो की आपले लोक आहेत आणि जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो तेव्हा एक भीती असते की घरच्यांपर्यंत अशा गोष्टी पोहोचू नयेत किंवा समाजातील लोकांना आपण काय आहोत किंवा काय आहोत हे सगळं लपवून केलं जातं. आपलं ट्रान्झिशन असेल काही असेल तर, कारण एक्सेप्टन्स नसल्यामुळे मनात भीती असते, म्हणून तिकडे कसे कम्युनिटीसाठी असल्यामुळे त्या क्लिनिकमध्ये जाणं प्रेफर करतात आणि तिथे थेरपी वगैरे स्टार्ट करतात. पण तिथे आता असं होतं की तिथे गोपनीयता पाळली जात नाही. त्या क्लिनिकमध्ये मोस्टली आता पुण्यामधील खूप लोक जातात, जवळपास six fifty sixty percent community members तिकडे जातात. तिकडे एच आय व्ही टेस्टिंग्स होतात किंवा नॉर्मल ब्लड टेस्ट असेल तर त्या केल्या जातात आणि हॉर्मोन थेरपी दिली जाते. तर त्यामुळे कसं ज्यांना ट्रान्झिशन करायचं आहे किंवा काही ट्रीटमेंट घ्यायच्या असतील तर ते तिकडे जाणं प्रेफर करतात. समाजामध्ये एक्सेप्टन्स नाही आहे ही गोष्ट खरी आहे. आणि मोस्टली कसं होतं, जेव्हा मी एखाद्या दवाखान्यात जाते तर तिथे ते तिकडचा स्टाफ असू दे किंवा डॉक्टर्स असू देत, तर ते जर जेंडर सेन्सिटाइज्ड नसतील तर त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन खूप चुकीचा असतो आणि ते मग ट्रीटमेंट पण व्यवस्थित देत नाहीत. काही लोक हात लावायला पण घाबरतात. तर हे अशा सगळ्या ट्रीटमेंट मिळतात, त्यामुळे लोक बाहेर समाजात दवाखाने असतील किंवा क्लिनिक असतील छोटे, तर तिकडे जाणं प्रेफर नाही करत, आपल्या कम्युनिटीच्या क्लिनिकमध्ये जाणं प्रेफर करतात. लीगल ॲक्शन आता ॲक्च्युली मी आपल्या फरासखाना पोलीस चौकीमध्ये अर्ज दाखल केलेला आहे आबरू नुकसानीचा, की ह्या जे आता निंदनीय गोष्ट घडलेली आहे की ज्यामुळे समाजात माझं नाव खराब केलं जात आहे किंवा आपल्या कम्युनिटीमधील काही लोकांचे रिपोर्ट्स बाहेर पसरून नाव खराब केलं जात आहे, तर त्यासाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि लीगली पोलिसांशी माझं बोलणंही चालू आहे. त्यांनी सांगितलं की दोन दिवसामध्ये आपण सर्वांना समोर बोलून त्याची शहानिशा करून आपण वकिलाद्वारे कोर्टामध्ये डायरेक्ट आबरू नुकसानीचा दावा आपण ठोकू शकतो तिकडे. लॉ ऑफ कॉन्फिडेन्शियलिटी हे मोस्टली सगळ्या क्लिनिक्सचं फर्स्ट प्रायोरिटी असते आणि कुठलंही जर क्लिनिक असेल तर त्यांना ते पाळावंच लागतं. तिथले जे रिपोर्ट्स आहेत त्यांची कॉन्फिडेन्शियलिटी जपून ठेवणं हे त्यांचं काम असतं. आणि हे जे आहे मित्र क्लिनिक तेही एक क्लिनिक आहे, तेही क्लिनिकचे जे रूल्स रेग्युलेशन्स आहेत त्याच्या अंडर येतं, त्यामुळे त्यांना तो ॲप्लिकेबल आहे. आणि त्यांच्या संस्थेचं जे आहेत संस्था त्यांच्याशी अटॅच, त्यांनीही त्या गोष्टीला प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचे जे मेडिकल आणि जे एन जी ओ लेवलचे जे लॉज आहेत त्यामध्ये तो ॲप्लिकेबल आहे. आणि दुसरी गोष्ट, जसं तुम्ही म्हणला की काय ॲक्शन घेतली पाहिजे, मला असं वाटतं तिथं जो काम करणारा स्टाफ आहे ज्यांच्या थ्रू ह्या सगळ्या गोष्टी बाहेर पसरवल्या जातात, तर त्यांना पहिला सस्पेंड केलं पाहिजे जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींचा निष्कर्ष लागत नाही किंवा काय आहे, काय कोणाची चूक आहे, हे सगळं जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत त्या तिथे काम करणाऱ्या स्टाफला सस्पेंड करावं. आणि मग त्यानंतर सगळ्यांना जर क्लीन चिट मिळाली किंवा कोणावरती जर कारवाई करायची वेळ आली तर मग ती कारवाई लिगली केली जाईल. तर तसं बघायला गेलं तर आता त्या क्लिनिकची वाय आर जी केअर आहे, परत नॅको आहे आणि अजून तीन चार संस्था आहेत त्यांच्याशी अटॅच. आणि हे जसं तुम्ही म्हटलं देश पातळीवरती आहे, तर हे क्लिनिक स्टार्ट करण्याचा उद्देशच त्यांचा असं होतं की आपल्या कम्युनिटीसाठी किंवा एल जी बी टी कम्युनिटीच्या लोकांनी आपल्या लोकांसाठी चालू केलेलं एक क्लिनिक असावं जिथे भेदभाव होऊ नये किंवा कम्युनिटी मेंबर्सना जे आपलेपणा वाटतो दवाखान्यात जाण्यासाठी किंवा कुठल्याही ठिकाणी जाण्यासाठी, त्या गोष्टींचा विचार करून तो क्लिनिक स्टार्ट करण्याचा उद्देश त्यांनी ठेवला होता. आणि इंडियामध्ये त्यांचे तीन चार ब्रांचेस आहेत आणि ते इतक्या चांगल्यारीत्या काम करत आहेत. त्यामुळे पुण्यातही जेव्हा हे चालू झालं क्लिनिक तेव्हा आम्हाला असं एक विश्वास होता की आपले कम्युनिटी मेंबर्सनी केलेलं एक क्लिनिक असल्यामुळे तिथे आपण जाऊ शकतो, आपल्या गोष्टी सगळ्या कॉन्फिडेन्शियल राहतील किंवा आपल्याला चांगल्यारीत्या समजून घेतलं जाईल आणि ट्रीटमेंट मिळेल. पण जर अशा गोष्टी घडत असतील तर कम्युनिटीचा विश्वास त्या क्लिनिकवरून उठत आहे आणि ह्याच्या पुढे लोक जाणंही प्रेफर नाही करणार.
कम्युनिटी मेंबर्सला मी आवाहन करेल की अशा जर गोष्टी घडत असतील समाजामध्ये तर किंवा कधीही कोणाच्याही बाबतीत जर तुम्हाला असे रिपोर्ट्स किंवा काही तुम्हाला डिस्क्लोज कोणी करत असेल तर त्या गोष्टीवरती तुम्ही त्वरित एखादं ॲप्लिकेशन किंवा त्याच्यावरती ॲक्शन घेण्यासाठी एक अर्ज सर्वप्रथम क्लिनिकच्या जे मेन ऑफिस आहे तिकडे पाठवावा किंवा पोलीस कंप्लेंट करावी आणि ज्या व्यक्तीबाबत तुम्हाला हे सगळ्या गोष्टी कळत आहेत त्या व्यक्तीशी तुम्ही डायरेक्टली संवाद साधावा, ना की चार लोकांपर्यंत बाहेर त्या गोष्टी पसरून कम्युनिटीमध्ये चुकीचा मेसेज पसरावा. तर ही एकच गोष्ट मी सांगू इच्छिते.
नमस्कार, माझं नाव कादंबरी आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ती, पारलिंगी महिला आहे. नुकतंच एक मित्र क्लिनिक हे पुण्यामध्ये मंगळवार पेठेमध्ये जे कार्यरत आहे L G B T Q कम्युनिटीसाठी, तिकडे एक माझ्याकडे विषय असा आला की तृतीयपंथी महिला आणि तृतीयपंथी पुरुष यांची गोपनीयता पाळली गेली नाही असं जेव्हा मला समजलं गेलं तेव्हा त्याची शहानिशा करण्यासाठी मी माझ्या समाजातली ती महिला आणि त्या पुरुषासाठी बोलण्यासाठी म्हणून पुढे सरसावले आणि मी ती थोडीशी माहिती जाणून घेतली. खरंच खूप खेदजनक आणि खूप चिंताजनक अशी बाब मला वाटली, कारण कुठलाही तृतीयपंथी महिला किंवा पुरुष हा जेव्हा एक प्रवास आपला होतो तेव्हा आपल्यामध्ये अनेक वेगवेगळे चेंजेस होतात. आपलं अस्तित्व स्वीकारून जेव्हा ते वास्तविकतेमध्ये येतात तेव्हा त्यांच्यामध्ये अनेक मेंटल, फिजिकल वेगवेगळे चेंजेस होत असतात. अशा अशा अनेक प्रकारच्या हार्मोनल चेंजेसला आणि मूड स्विंग्सला त्यांना सामोरं जावं लागतं. तर अशामध्येच मित्र क्लिनिक वाय आर जी तर्फे जे पुण्यामध्ये कार्यरत आहे, माझ्या मते पूर्ण इंडियामध्ये त्याचे अनेक ब्रांचेस आहेत, पुण्यातही त्याचं एक ब्रांच आहे आणि ते कम्युनिटी साठीचं क्लिनिक असल्या कारणाने तिथे हार्मोनल ट्रीटमेंट होतात, तिथे वेगवेगळ्या प्रोसिजर्स होतात, म्हणजे एच आय व्ही टेस्टिंग होतं, एच आय व्ही प्रिव्हेन्शनसाठीचे त्यांच्याकडे काही प्रोजेक्ट्स आहेत, डर्मटॉलॉजीचे काही त्यांच्याकडे प्रोजेक्ट्स आहेत. तर अशा वेगवेगळ्या तृतीयपंथींसाठी त्यांच्या संगोपनासाठी किंवा त्यांच्या ट्रान्सफॉर्मेशनसाठी ज्या गरजेच्या सर्जरीज असतील किंवा ट्रीटमेंट असतील त्या तिथे होतात. आणि त्याचा मी पण एक भाग आहे, कारण मी माझ्या संस्थेमार्फत किंवा being a social activist, freelance social activist, मी अनेक लोकांना तिथे घेऊन गेलेले आहे आणि मी स्वतः माझी तिथे ट्रीटमेंटसुद्धा केलेली आहे आणि अनेकदा वारंवार मी माझ्या स्वतःचं सुद्धा एच आय व्हीचं टेस्टिंग तिकडे करते. पण रिसेंटली ही एक अशी बाब समोर आली की तृतीयपंथी महिला आणि पुरुष हे जेव्हा त्यांचे काही प्रेम संबंधामध्ये होते आणि त्या ते असताना जेव्हा त्या क्लिनिकमध्ये गेले असतील त्यांच्या टेस्टिंगसाठी किंवा एखाद्या ट्रीटमेंटसाठी, तर त्यांची जी ती गोपनीय असलेली त्यांची जी माहिती होती ती कुठे ना कुठेतरी या क्लिनिकच्या स्टाफ मार्फत लीक झाली. आता हा स्टाफ म्हणाल तर खरं तर आमच्याच तृतीयपंथी समाजातला आहे आणि तो स्टाफ आपल्याच समाजातला कोणीतरी उमेदवार आहे म्हणून आम्ही एक जास्त विश्वासाने आणि जातो तिकडे आणि आम्ही आमच्या सगळ्या ट्रीटमेंट्स तिकडे घेतो. पण हे जे काय असं घडलंय त्याच्यावरती खूप खेद वाटला ऐकून आणि चिंता पण वाटली, कारण का तृतीयपंथी महिला किंवा पुरुष यांना जेव्हा आपलं अस्तित्व हे स्वतःला सिद्ध होईपर्यंत ती जी घालमेल असते, त्यांना घरातनं ॲक्सेप्टन्स होत नाही, त्यांना समाजामध्ये वावरताना समाज ॲक्सेप्ट करत नाही, अशा याच्यामध्ये त्यांना त्यांची आयडेंटिटी कुठे ना कुठेतरी हाईड अँड सीक या अशा द्विधा मनस्थितीमध्ये त्यांचं असतं की मी आता मी माझी आयडेंटिटी ओपन करू का नको करू. आयडेंटिटी ओपन करताना तुम्ही तुमचं सेक्शुअल प्रेफरन्स, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं जेंडर, जेंडर आयडेंटिटी म्हणजे लिंग, लिंगभाव, लिंग परिवर्तन या सगळ्या ज्या प्रोसेस आहेत हे सगळं सांगत असताना, करत असताना त्या व्यक्तीची जर संमती नसेल तर आपण समाजामध्ये जर तो व्यक्ती मान्य करत नसेल तर आपण त्याला ती गोष्ट गोपनीय ठेवली पाहिजे. हा माझ्या मते लॉ ऑफ कॉन्फिडन्स कॉन्फिडेन्शियल मध्ये येतो. आणि पुण्यामध्ये असे अनेक क्लिनिक आहेत जे transgender साठी कार्यरत आहेत. म्हणजे पुण्यामध्ये माझ्या मते चार पाच वेगवेगळ्या मेडिकल प्रोजेक्ट्सवरती काम करणारे, जसं की उडान आहे, उडान एक संस्था आहे जी पण एच I V वरती काम करतीये. अजून माझ्या मते अनेक प्रोजेक्ट्स त्याच्यावरती काम करतायत, नॅकोचे काही प्रोजेक्ट त्याच्यावरती रन होत आहेत आणि मित्र क्लिनिक सुद्धा त्याच्यातलाच एक प्रस्थापित आणि असं खूप प्रसिद्ध नाव आहे. आणि या प्रसिद्ध क्लिनिकमधनं जेव्हा अशा माहितीची अफरातफर आणि जेव्हा लीक होतात तेव्हा खरोखरच खूप आमच्यामध्ये भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे की आता आम्ही त्या क्लिनिकमध्ये जायचं की नाही जायचं, आमच्या समाजाला आम्ही त्या क्लिनिकमध्ये गेल्यानंतर आमची गोपनीयता तिथे सांभाळली जाईल का नाही, पाळली जाईल का नाही. म्हणजे आपल्या ट्रीटमेंटबद्दल, आपल्या मेडिकल स्टेटसबद्दल जर तिथे चर्चा होत असेल तर त्या होणाऱ्या सोशल डॅमेजला आणि त्या होणाऱ्या मान व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावरती आणि त्याच्या मानसिक स्वास्थ्यावरती जो परिणाम होणार आहे याची जबाबदार नक्की कोण? तर हे एक मोठं खरं तर प्रश्नचिन्हच आहे. आणि ज्यावेळेस मला ही माहिती कळाली तेव्हा मी ते क्लिनिकच्या संलग्न मॅनेजर्स असतील किंवा ज्या माझ्या ओळखीचे क्लिनिकचे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी मी फोनवरती हितगुज केली, भेटले, पर्सनली बोलले आणि त्याच्यातनं मला असं कळलं की त्यांची शहानिशा होणार, त्यांची एक बैठक बसणार पॉश मार्फत किंवा त्यांचे काही इन्व्हेस्टिगेशन होईल आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती काय म्हणतात ॲक्शन घेतली जाईल आणि मग जर असं काही आढळलं असेल तर त्यांच्या तिथल्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात येईल. पण निलंबित करणं हा एक मोठा प्रश्न आहे का? जेव्हा आपण आपल्याला एखादी संस्था रन करतो, एन जी ओ रन करतो, तेव्हा त्याचे काही कायदे आणि त्याचे काही नियम यांचं पालन आपण करणं फार गरजेचं असतं.
आपल्या आपण स्टाफला, आपल्या कर्मचाऱ्यांना हे सांगणं खूप अ- अ- अनिवार्य आहे आणि आवश्यक आहे. ज्या ठिकाणी माझ्यासारखीच व्यक्ती तिथे काम करते आहे आणि त्यामुळे जर मी तिकडे जात असेल एका विश्वासाने आणि एका ईजमुळे की चला आता माझ्यासारखंच तिथे कोणीतरी आहे जे मला समजून घेईल, जे माझ्या भावना समजेल, ज्याला माझा प्रॉब्लेम सम समजेल, तर अशा ठिकाणी जर आपलं जर खच्चीकरण होणार असेल आणि अशा ठिकाणी जर आपलं मनोबल कुठेतरी जर ढासळणार असेल तर खरोखरच ही चिंताजनक बाब आहे. आणि त्यामुळे मित्र क्लिनिकवरती म्हणजे आता त्यांचा निर्णय आता खरं तर आम्ही बघतोय की काय निर्णय लागणार आहे आणि जर तो निर्णय योग्य नसेल तर झालेल्या मानहानीचं म्हणजे तृतीयपंथी महिला आणि तृतीयपंथी पुरुष यांच्या मानहानीबद्दल किंवा त्यांची सामाजिक जी डॅमेज झालेला आहे त्याच्याबद्दल ते काय काय होऊ शकतं ह्याचीच मी आता सध्या वाट पाहत आहे. त्यानंतर पुढचे आराखडा आणि पुढचे ॲक्शन्स आम्ही घेणार आहोत. म्हणजे कायदा आपल्या हातात आहे, सुव्यवस्था आपल्या हातात आहे. आज समाजाने आपल्याला जर आणि शासनाने जर आम्हाला जर अधिकार दिले आहेत तृतीयपंथी I D card असताना की आमच्या हातामध्ये काही आमचे हक्क अधिकार आहेत, तर त्याच्या सगळ्याची अंमलबजावणी करत आम्ही यांना विचारपूस करणार आहोत. पोलीस कंप्लेंट केलेली आहे त्या तृतीयपंथी महिलेने. खरं तर तृतीयपंथी पुरुष हा एक सेन्सिटिव्ह विषय आहे L G B T Q कम्युनिटीमध्ये, त्या कारण तृतीयपंथी महिला आणि तृतीयपंथी पुरुष यांचं जर आपण प्रमाण पाहिलं तर महिलेच्या अगेन्स्ट पुरुषांची संख्या फारच कमी आहे. म्हणजे जर नव्वद टक्के तृतीयपंथी महिला आयडेंटिफाय होत असेल तर अगदी तुरळक म्हणजे दहा टक्के तृतीयपंथी पुरुष आपल्याला आढळतात. आणि त्यांच्या हार्मोनल ट्रीटमेंटमध्ये, त्यांच्या होणाऱ्या या सगळ्या प्रोसिजर्समध्ये जर गोपनीयता नाही पाळले पाळली गेली तर कदाचित समाजामधनं सुद्धा त्यांना अजून हिणवलं जाईल, अजून त्यांचं बुलिंग केलं जाईल, अजून हॅरॅसमेंट होईल. आणि जर ही हॅरॅसमेंट इंटरनल कम्युनिटीमधनं जर आम्हाला अशा पद्धतीने होत असेल तर खरोखरच खेदजनक. आणि मी तर या सर्व गोष्टींचा स्वतः बिईंग अन ॲक्टिव्हिस्ट सर्वार्थाने निषेध करते की अशा प्रकारचे जर क्लिनिक चुकीच्या मार्गाने जर हे चालवत असतील, बेसलेस क्लिनिक, इलिगल मॅटरने जर हे क्लिनिक होत असतील तर हे क्लिनिक नसलेले बरे. प्रायव्हेटमध्ये जाऊन आम्ही आमची ट्रीटमेंट घेऊ. आज शासनाने म्हणजे आम्ही आज लढून ससूनमध्ये आम्ही आज आमचा वॉर्ड चालू केलेला आहे, तशी ससूनमध्ये लढून आम्ही आमची अजून एक खिडकी उघडू आणि आम्ही आमच्या तिथनं ट्रीटमेंट्स घेऊ. मग अशा मित्र क्लिनिक सारख्या क्लिनिकची आम्हाला गरजच काय? जर जिथे आमची गोपनीयता पाळली जाणार नसेल, जर जिथे आम्हाला आमचे हक्क व्यवस्थितपणे मांडता येत नसतील किंवा आम्हाला जर आमचे प्रॉब्लेम्सचं जर तिथे सोल्युशन होत नसेल, अजून प्रॉब्लेम मिळणार असेल तर अशा प्रकारची क्लिनिक नसावेत हे माझं स्पष्ट मत आहे.